सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये आज रोजी मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त ईद मिलादची मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये शामराव नगर, संजय नगर आणि सांगली शहर पोलीस ठाण्यातील हद्दीतील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मिरवणूक काँग्रेस भवन ते पटेल चौक आणि झाशी चौक अशी करत अशी बदाम चौक या ठिकाणी आलेले आहे. बदाम चौकमध्ये मिरवणुकीची सांगता झालेली आहे. या ठिकाणी सलाम पडण्यात आला आणि त्यानंतर सर्व मुस्लिम बांधव आपापल्या घ- घरी निघून गेलेले आहेत. या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढून एक चांगले उदाहरण मुस्लिम समाजाने घालून दिलेले आहे.
नमस्कार, माझं नाव सोनू विनोद हटवाल. दरवर्षीप्रमाणे हिंदू मुस्लिममध्ये प पैगंबर जयंतीनिमित्त सगळे ज्यांचे त्यांचे जेवढे पैगंबर आहेत तेवढे हिंदूंचे पण पैगंबर सरकार आहेत आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे सलातू सलाम पडायसाठी इथं येतोय आणि दरवर्षीप्रमाणे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मोहम्मद पैगंबर सरकारचे जल्लोषाने उत्साहाने साजरा करीत आहोत. मिठाई वगैरे वाटप करत असतो आणि सर्व हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असून आम्ही सगळे मिळून हा सण साजरा करतो.
आज सांगली शहर ईद-ए-मिलादुन्नबी कमिटी वतीने बदाम चौकातनं जुलूस निघाला. तसंच काँग्रेस कमिटी राजवाडा चौक, पटेल चौक, झाशी चौक त्याबद्दल हिराबाग कॉर्नर आणि बदाम चौकात आता हा जुलूस संपता झाला. या जुलूसमध्ये सर्व हिंदू मुस्लिम बांधव सामील होते. वे वे वेगवेगळ्या ठिकाणी लहान मुलांना खाऊ वाटप, पाण्याचे वाटप असे सर्व धर्म समभाव या एकतेचे प्रतीक मानून सर्व समाजाच्या लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावले होते आणि आता बदाम चौकात दुवा झाली, पाटण झाली आणि हा जुलूस संपता झाला. पोलीस प्रशासनाने पण हा अतिशय चांगला सहभाग घेतला आणि चांगला आम्हाला प्रतिसाद दिला व हा जुलूस पैगंबरांच्या सांग जे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेला हा जुलूस दरवर्षीप्रमाणे अतिशय प्रमाणे चांगला सांगता झाला.